नमो बुद्धाय, Jay Bhim मित्रांनो. आजचा आपला स्पेशल व्हिडिओ असणार आहे म्हणजेच Bodhgaya येथे ब्राह्मणांनी केलेला कब्जा आणि ते ब्राह्मण मुक्त करण्यासाठी ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन होत आहे. Buddhagaya येथेच बौद्ध भंते हे उपोषण करत आहेत. गेल्या 31 ते 32 दिवस झाले, एक महिन्याच्या पुढे झाले, दुसरा महिना चालू झाला, तरी अजून सरकारचं लक्ष नाही. म्हणजे लक्ष सगळ्यांचं आहे, पण ते बघताय पण इग्नोर करतायत. कारण आपल्या संसदमध्ये आपल्या बौद्ध विहाराची म्हणजे महाबोधी विहाराची आवाज उचलला जात आहे, विधानसभेमध्ये आवाज उचलला जात आहे, प्रत्येक ठिकाणी आवाज उचलला जात आहे. पण जे आपलं राज्य सरकार आहे, जे बिहारचं सरकार आहे, जे केंद्रातलं सरकार आहे, ते तिथं बघत नाही. केंद्रातलंही बघत नाही, राज्य सरकारही बघत नाही. ते सगळं इग्नोर करायला लागलेत, कारण सगळीकडे त्यांचीच माणसं आहेत. केंद्रामध्ये पण त्यांचीच माणसं आहेत, राज्यामध्ये पण त्यांचीच माणसं आहेत. ते कधी बघतील? जोपर्यंत तिथं कोणी हत्या होत नाही तोपर्यंत ते लोक तिथं बघणार नाही असं मला वाटतंय. पण आपल्याला कोणाची हत्या करायची नाही, काही करायची नाही ना, आपल्या स्वतःला जीवाला हानी करून घ्यायची. आपण हे आंदोलन फक्त आणि फक्त शांततेत काढायचं आहे, कारण प्रत्येक ठिकाणी हे आंदोलन चालू आहे. Buddhagaya येथे 30 ते 35 दिवस झाले की ते आंदोलन चालू आहे. परत मुंबईमध्ये सुद्धा आंदोलन झालंय. वंचित बहुजन आघाडी यांच्यातर्फे आंदोलन झालेलं आहे. प्रकाश आंबेडकर उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या पक्षाकडून पण आंदोलन झालं आहे मुंबईमध्ये. तर बौद्ध भंते नागार्जुन यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर येथे एक मोठं भव्य आंदोलन आज 16 तारखेला पार पडलेलं आहे. एवढी संख्या होती, एवढी संख्या होती ती मोजणं अशक्य आहे. एवढी संख्या आपल्या बौद्ध अनुयायांनी, भीम अनुयायांनी एकत्र येऊन आणि भारतातील प्रत्येक जनतेने एकत्र येऊन त्या आंदोलनामध्ये सहभाग केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ बघू शकता, मी तुम्हाला दाखवत आहेतच. बघू शकता मित्रांनो किती गर्दी होती. हे आंदोलन किती जास्त प्रमाणात केलेलं आहे. नागार्जुन भंते हे यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन पार पडलेलं आहे. खूप म्हणजे खूप नागपूरचे जेवढे नागपूरचे लोक आहेत ना, ते सगळे नागपूरचे जवळपासचे हिंगोली नाही हिंगोली सॉरी यवतमाळ, येवला, मी जेवढे नागपूरच्या जवळजवळ जिल्हे आहेत तालुके, जिल्हे ते सगळे तिथं मिक्स झालेत, त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. कारण हे आपलं आंदोलन चालू ठेवायचं आहे आपल्याला, आपण माघार घ्यायची नाही, कारण आपण शांततेत आंदोलन करायचं आहे, करतोय देखील शांततेत आंदोलन. आपल्याला सम्राट अशोक आपले पूर्वज आहेत, पण ते जागवायचे नाहीत, आपल्याला फक्त बौद्धच जागवायचे. आपले 500 महार सुद्धा आपले पूर्वज आहेत, पण ते जागवायचे नाहीत, आपल्याला फक्त बुद्धच जागवायचे आहेत. कारण आपल्याला फक्त शांतीचा मार्गाने आपल्याला आंदोलन हे पार पाडायचं आहे. आपल्या यामध्ये कोणत्याही प्रकारचं हिंसक वळण येऊ देऊ नका. प्रत्येक ठिकाणी आंदोलन करा, महाराष्ट्रामध्ये करा, महाराष्ट्राच्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जिथे वाटेल तिथे आंदोलन करा, जिथे आपली संख्या आहे, संख्या नसेल तर ती संख्या मिळवा. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले, शिका, शिक्षण करा, पहिलं संघटित व्हा. संघटित म्हणजे एकत्र या, पहिलं पूर्ण शिक्षण करून घ्या, नंतर संघटित व्हा, एकत्र या आणि नंतर संघर्ष करा. एकत्र आल्यानंतर संघर्ष करा, कारण संघर्ष हा एका माणसाने होत नाही, त्याला सगळा घोळका लागतो, हे एकजूट लागते. नाना पाटेकरचा डायलॉग तुम्ही ऐकला असेल, एक लाठी को कोई भी तोड सकता है, पण लाठी के भाले को तोडना म्हणजे लाठीच्या गुच्छाला तोडायचं म्हणजे शक्यच नाही, तर अशक्य आहे. म्हणून लाठीचा भाला बना, एकत्र या, संघटित व्हा. संघटित म्हणजे सगळे एकत्र या आणि संघर्ष करा. आपला समाज अशा वेळी 100% एकत्र येतो. मी कधीच आपल्या समाजाला चुकीचं बोलणार नाही, पण आपला समाज वाटला कधी जातो तो म्हणजे इलेक्शनच्या वेळी. हे बघा, तुम्ही इलेक्शनच्या वेळी असे वाटलेत म्हणून आपल्याला न्याय भेटतात की बघा, तुम्हीच बघा तुमच्या डोळ्यांनी किती आंदोलनं करावं लागतात, किती मोर्चे काढावे लागतात, तरी न्याय भेटत नाही. सोमनाथ सूर्यवंशी हे आपले शहीद भाऊ शहीद झाले परभणीच्या कांडमध्ये, तिथे त्यांना न्याय मिळाला? नाही मिळाला. किती मोर्चे आंदोलने चालू आहेत, न्याय मिळत नाही. खैरलांजी हत्याकांड, त्यांचा पूर्ण परिवार संपला. मोर्चे काढू काढू पूर्ण महाराष्ट्रभर ते पसरलं होतं, महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशभर पसरला होता तो कांड, तरी तो पूर्ण परिवार संपला. बोत मांगे हे वाचले होते, बोत मांगे वाचले होते, पण ते त्यांच्या आजारामुळं म्हणजे वयामुळं ते दगावले. तो माणूस न्यायाच्या अपेक्षेत कोर्टाच्या पायऱ्या चढत राहिला, तरी त्या माणसाला न्याय मिळाला नाही, त्याच्या परिवाराला देखील न्याय मिळाला नाही. एवढं भयानक हत्याकांड झालं ते, तरी अजून महाराष्ट्रातील जनतेने त्यांना न्याय दिला नाही. कारण का? आपले माणसं वाटले गेलेले आहेत, आपले माणसं एकजूट नाहीत, आपले माणसं याची चाट त्याची चाट, आता हीच भाषा वापरावं लागेल.
कारण आपल्या माणसाला एकजूट होणं हे कळतच नाही की एकजूट कधी व्हायला, एकजूट कधी होतो समाज आपला. तो फक्त कोणावर हत्याकांड झाले किंवा बाबासाहेबांवर कोणी अपशब्द वापरले, बाबासाहेबांच्या मूर्तीला तोडले तेव्हा आपला समाज एकजूट होतो. इतर वेळी एकजूट होत नाही. तर हा इलेक्शनच्या वेळी एकजूट होत नाही, फक्त काही झालं तरच एकजूट होतो. तर समाजांना मी सांगू इच्छितो हात जोडून, तुम्ही एकजूट व्हा आणि एक तुमचा लीडर निवडा. आंबेडकरांना निवडा, नाहीतर तुमचा कोणता इमानदार लीडर आहे, चंद्रशेखर भाई आझाद हे सुद्धा इमानदार लीडर मला दिसत आहेत आताच्या घडीमध्ये. कारण जो बहुजन समाजावर अन्याय अत्याचार होतो ना, ते त्यांच्या संसद भवनेमध्ये आवाज उचलतात. तो मला एक इमानदार लीडर वाटतो. कारण बौद्धांचे खासदार आमदार खूप आहेत, पण आवाज उचलणारा कोणीच नाही. मुंबईमध्ये देखील 2, 4 ते 5 खासदार आहेत बौद्धांचे, ते अर्ध्याहून जास्त काँग्रेसचे आहेत, 5-4 खासदार काँग्रेसचे आणि एक खासदार BJPचा. एक खासदार म्हणजे तो माहितीच तुम्हाला, आठवले, तो आणून बसवला आरक्षित सीट म्हणून. पण बाकीचे 4 खासदार हे निवडून आले लोकशाहीच्या याने. रामदास आठवले देखील लोकशाहीमुळेच निवडून आलेत आरक्षित सीट म्हणून. पण जे 4 खासदार आहेत काँग्रेसचे ते स्वतःच्या हिमतीवर निवडून आलेत वोटिंग करून, ते सुद्धा आवाज उचलत नाही. आवाज कोण उचलतात? जे सत्तेमध्ये नाहीत आणि जे ह्या राज्यामधले नाहीत ते आवाज उचलतात. चंद्रशेखर भाई आझाद बरेच आणि मध्ये बिहारचे आमदार यांनी देखील Buddhagaya च्या समर्थनार्थ आवाज उचलला आहे. तर मित्रांनो, आपलं कोण आणि परक कोण हे ओळखा आणि एकत्र या, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि एकत्र या. कोणत्याही पक्षामागे चाटाचाटी करू नका. एकाचीच सॉरी म्हणजे एका संगतीच या, जो आपल्याला इमानदार वाटतो तो. प्रकाश आंबेडकर संगती या किंवा चंद्रशेखर भाई आझाद यांच्या संगती या, किंवा तुम्हाला जो इमानदार वाटतो ना त्यांच्या संगती या. नुसतं पैशापायी इकडे तिकडे पळू नका. आपल्या बाबासाहेबांनी, आपल्या म्हणजेच भारत देशातील भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 4 मुलांना आणि त्यांच्या पत्नीला म्हणजे रमाबाई यांना मातीत घातले. कोणासाठी? समाजासाठी. जर त्यांना जगायचं असतं ना स्वाभिमानाने, तर ते अमेरिकेसारख्या देशामध्ये जाऊन राहिले असते. त्यांना भारतामध्ये इज्जत नव्हती, पण ते बाहेर देशात जाऊन राहिले असते आणि तिथं ते चांगल्या ठिकाणी नोकरीला असते किंवा आता ते अमेरिकेचे राष्ट्रपती सुद्धा देखील झाले असते. पण नाही, त्यांनी आपला देश स्वीकारला. कारण बाबासाहेब बोलतात, आपण ज्या समाजात त्या देशात जन्माला येतो त्या देशाचं आणि त्या समाजाचं काही ना काही आपण देणं लागतो.
तर बाबासाहेबांनी पहिला आपला देश पकडला. बाबासाहेब कधीच नेहमी बोलले, मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे. ते कधीच बोलले नाही की मी महार आहे, मी बौद्ध आहे, मी हिंदू आहे. त्यांनी कधीच आपल्या जातीचा गर्व दाखवला नाही. ते बोलले मी भारतीय आहे आणि भारतीयच राहणार आणि भारतीयच मरणार. मग आपण का आपल्या जातीचा गर्व करतोय? जातीचा गर्व असावा, पण एवढाही नाही. प्रथम आपल्याला देश आहे, तर देशाचा साथ द्या, देश वाचवा. देश पहिल्यापासून तर आतापर्यंत धोक्यातच आलेला आहे. आपण म्हणतो ब्रिटिशांनी देशाला लुटलं, पण देशाला जास्तीत जास्त लुटणारे म्हणजेच इथले राजकारणी लोक. या देशाला जास्तीत जास्त लुटणारे म्हणजेच ते राजकारणी. आपण इंग्रजांना, मुघलांना दोष देतो, त्यांना दोष देऊन फायदा नाही. त्यांनी जसं हे देशाला लुटलंय तसं त्यांनी देशाची भलाई सुद्धा केली. मी म्हणत नाही की ते चांगले होते, पण त्यांनी देशाची काय वाट लावली हे मला माहीत नाही. लावली असेल, त्यांनी लुटले देशाला, मला माहिती आहे, पण त्यांच्यापेक्षा जास्त लुटणारे म्हणजेच इथले हे राजकारणी. म्हणून मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, आया बहिणींनो, तुम्हाला सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतोय, एकत्र या, एकजुटीने लढा. आताच नाही म्हणजे काही झालं तेव्हाच एकत्र येऊ नका, तर निवडणुकीच्या वेळी सुद्धा एकत्र या, आपला लीडर निवडा आणि त्याला जास्तीत जास्त मताने निवडून द्या. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आपल्याला ब्राह्मण मुक्त Buddhagaya ही करायचीच आहे आणि ती करून दाखवल्याच आपण. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने एकत्र या, हीच मी तुमच्यासमोर हात जोडून विनंती करतो. तर मी अजून काय करू शकत नाही, हातच जोडू शकतो. तर एकत्र या आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअरही करा इतरांपर्यंत, त्यांनाही जागृत करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी. तर चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय. Jay Bhim, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान, जय बहुजन. चला बाय.